कल्याणी शिवारात 2,34,000चा गांजा जप्त, एका जणावर गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालूक्यातील कल्याणी शिवारात पोलिसांनी मोठी कारवाई करत 2,34,000 रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. पारध पोलिसांनी ही कारवाई केली असून नंदूसिंग जादूसिंग चांदा, वयवर्ष 37, या शेतकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याविषयी सविस्तर माहिती अशी की पारध पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की कल्याणी शिवारात एका व्यक्तीनं स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी घराच्या मागील बाजूस गांजाची झाडं लावली आहेत. या माहितीच्या आधारे पारध पोलिसांनी कल्याणी शिवारात छापा टाकला. छापा दरम्यान नंदूसिंग जादूसिंग चांदा या व्यक्तीनं घराच्या पाठीमागील बाजूला गांजाची झाडं लावली असल्याचं उघड झालं. पोलिसांनी 2,34,000 रुपये किमतीची गांजाची झाडं मुळासकट उपटून जप्त केली. गांजाच्या झाडासोबतच काळसर रंगाची माती आणि मशागत केलेली माती देखील जप्त करण्यात आली आहे. आरोपी नंदूसिंग जादूसिंग चांदा याच्या विरुद्ध पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी जप्त केलेल्या वस्तूचा पंचनामा करून पुढील तपासासाठी नमुने सुरक्षित ठेवले. या प्रकरणाचा पुढील तपास पारध पोलीस करत आहेत.